काढा. हा, थांब.
दाखव तिला, मला तिला दाखव.
दीदी, इकडे बघ.
18 अ, वुमेन. ठीक आहे, एकच काढा.
महिला.
ठीक आहे, thank you. हां, एकोणतीस. आता बस तू. ठीक आहे.
महिला.
द्या यांना. हां, तू तिकडे बघ, समोर बघ.
इकडे बघ दीदी. महिला.
आणखी एक काढ. लाव मग. आपको उधर इस साइड, इस साइड. 3 ब. ठीक आहे, नेक्स्ट. Thank you. 19. ठीक आहे. ब.
20 क.
20 क. ओके, नेक्स्ट. जे राहिलेली 10 ते ओबीसी. ते एकदा झाला ना की मी सांगते. 3 मध्ये SC आले, 5 मध्ये ST आले, OBC किती मध्ये आले?
10.
11. 11 मध्ये OBC आले. 11, 5, 3 किती झाले? 11, 8, 19. उरले किती जनरलचे? 41 मायनस 19, 22 जनरलचे उरले. म्हणजे आपली 41 जी टोटल सीट्स आहे त्यापैकी 4 कॅटेगरी झाली, SC, ST, OBC आणि जनरलची. आता यामधून आपल्याला वुमेन काढायची 50-50%. तर आपण 4 वेगळे चिठ्ठीचे स्लॉट्स करणार. SC चे 3, ST चे 3, त्यामध्ये 2 काढणार. ST चे 5, त्यामधून 3 काढणार. OBC चे 11, त्यामधून 6 काढणार. किती झाली आपली महिला? 6, 3 आणि 2 11 झाली. नेमायची किती? 21. तर 10 जे आहे ते आपण जनरलचे जे राहिलेले आहे त्यामधून काढणार, 22 मधून. ओके, आता याचा पण फ्लो तेच राहील, SC first, ST नंतर then OBC and then general. सर्वांना माझा नमस्कार. मी अंजली शर्मा भापरासे, सध्या NANDURBAR उपविभागीय अधिकारीच्या पदावर कार्यरत आहे. मला शासनाने हे वेळी NANDURBAR नगरपालिकाचा रिटर्निंग ऑफिसर म्हणून पण नेमलेलं होतं. आज 8 ऑक्टोबर 2025ला आम्ही आमचे जे रिझर्वेशन आहे नगरपालिकाचं ते डिक्लेअर केलेलं आहे. त्यामध्ये आमच्याकडे 20 वॉर्ड्स आहे, ज्यामध्ये 19 वॉर्डमध्ये 2 सीट्स आणि शेवटच्या जे 20 नंबरच्या वॉर्ड आहे त्यामध्ये 3 सीट्स, अशी एकूण 41 सीट्स आमच्याकडे आहे. त्यापैकी शासनाची इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे आपण SC अनुसूचित जातीसाठी 3 सीट्स रिझर्व केलेली होती, त्यापैकी 2 सीट्स महिलासाठी रिझर्व होती. ST अनुसूचित जमातीसाठी 5 सीट्स रिझर्व केली होती, त्यापैकी 3 सीट्स महिलासाठी होती. OBCसाठी आम्ही 11 सीट्स रिझर्व केली होती, त्यापैकी 6 वुमेनसाठी होती. आणि एकूण जे आपली 41 सीट्स आहे त्यापैकी शासनाचा जे नियम आहे की ॲटलिस्ट 50% वुमेन रिझर्वेशन असला पाहिजे, त्याप्रमाणे नगरपालिकांनी 21 सीट वुमेनसाठी रिझर्व ठेवलेली आहे. हे आमचं जे रिझर्वेशन आज डिक्लेअर झाला ते आम्ही उद्या पब्लिश पण करणार. 9/10/2025ला हे पब्लिश होईल. जरी याच्यावर लोकांना काय हरकत घ्यायची किंवा त्यांना वाटते की काय चूक झालेली आहे तर ते मान्य जिल्हाधिकारी मॅडम समोर हे हरकत घेऊ शकतात. त्याची मुदत 14 ऑक्टोबर 2025 पर्यंत शासनाने दिलेली आहे. धन्यवाद.